प्रकाशा तळोदा रस्त्यावर अपघात, भामरे दाम्पत्य गंभीर जखमी. अपघातानंतर गर्दीत सोन्याची पर्स गहाळ, भामरे कुटुंबियाला दुहेरी फटका. नमस्कार. मोलगीहून शहादा येथे येत असलेल्या एम एच एकोणचाळीस ए जे एकोणपन्नास अकरा क्रमांकाचा वॅगनर गाडीचा प्रकाशा ते तळोदा रस्त्यावरील आमलाड गावाजवळ कृष्णा कारखान्यासमोर भीषण अपघात झाला. गाडी दोन ते तीन वेळा पलटी झाल्याने गाडीत प्रवास करणारे भामरे दाम्पत्य गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात शिक्षक मनोहर भामरे यांच्या उजव्या बाजूच्या बरगड्यांना आणि खांद्यांना मानेजवळ फ्रॅक्चर झाले असून डोक्यालाही जबर दुखापत झाले आहे. त्यांच्यावर सध्या शहादा येथील एका खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना गुरुवारी दुपारच्या सुमारास घडली. अपघातानंतर मागून येणाऱ्या तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वळवी यांनी तात्काळ अँब्युलन्सची व्यवस्था करत जखमी दाम्पत्याला रुग्णालयात दाखल केले. त्यांच्या तत्परतेमुळे भामरे दाम्पत्याचे प्राण वाचले. अपघातानंतर पूजा भामरे यांच्या पर्समध्ये ठेवलेले पंधरा ग्रामचे मंगलपोत, तीन ग्रामचे कानातले आणि तीन ग्रामची अंगठी अपघातग्रस्त गाडीतच राहिली होती. अपघातानंतर घटनास्थळी मोठी गर्दी जमली असताना ही पर्स गहाळ झाल्याचे निष्पन्न झाले आहे.